भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या पत्राचा गैरवापर केल्याचं समोर आलेलं आहे. या पत्रात विधान परिषदेच्या संभाव्य नावं ही आहेत आणि दहा नावांच्या खोट्या यादीमुळे पक्षात गोंधळ निर्माण झालाय. Chandrashekhar Bawankule यांच्या नावे फेक यादी कुणी बनवली, ही यादी खोटी असल्याची भाजपा कार्यालयाकडून आता स्पष्ट करण्यात आलंय. तर भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या पत्राचा गैरवापर केलेला आहे आणि विधान परिषदेसंदर्भात दहा नावं जी प्रसारित झालेली आहेत ती खोटी आहेत असं आता भाजपाकडून सांगितलं गेलंय. बावनकुळेंच्या पत्राचा गैरवापर करत या पत्रामध्ये विधान परिषदेसंदर्भात दहा नावं ही प्रसारित केली होती, मात्र हा या पत्राचा गैरवापर आहे. बावनकुळेंच्या पत्राचा गैरवापर करत ही नावं प्रसारित केली गेली आहेत असं भाजपाकडून आता सांगितलं जात आहे. तर भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांचा यांच्या पत्राचा गैरवापर केला गेला आहे. विधान परिषदेच्या बाबत हा गैरवापर केला गेला आहे. दहा नावं या पत्रात प्रसारित केली गेली आहेत.